सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या दरबारामध्ये दररोज देश विदेशातील साई भक्त दर्शनासाठी येत असतात. साई भक्तांच्या दैनंदिन सोयीसुविधांसाठी विश्वस्त मंडळ कार्यरत असतं. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून साई संस्थांवर विश्वस्त मंडळ नसल्याने शासनाची तदर्थ समिती सदर कामकाज बघत आहे. मात्र आता शिर्डी साईबाबा संस्थानचे व्यवस्थापन करण्यासाठी राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाच्या वतीने एक तोडगा काढण्यात आला असून सहा सदस्यांची निवड करण्यात आली असून नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील अध्यक्ष तर जिल्हाधिकारी पंकज आशिया या समितीचे उपाध्यक्ष असणार आहे. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी सचिव पदावर असून संगमनेरचे शिंदे शिवसेनेचे आमदार अमोल खताळ, कोपरगावचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे, शिर्डीचे नगराध्यक्ष हे सदस्य पदावर आहे. मात्र शिर्डीचे नगराध्यक्ष पद सध्या रिक्त असून यावर काय तोडगा निघणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र या समितीला निर्णय घेण्यासाठी न्यायालयाच्या आदेशाची वाट पाहावी लागणार आहे. राज्य शासनाच्या विधी आणि न्याय विभागाने गुरुवारी पंधरा मे रोजी कार्यसन अधिकारी साळुंके यांच्या सहीनिशी हे आदेश काढले असून याचे पत्र साईबाबा संस्थानला देण्यात आल्याची माहिती आहे. उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात मान्यतेसाठी संस्थानने कार्यवाही करण्याची विनंती या परिपत्रकात करण्यात आली आहे. सदर पत्रकात म्हटले आहे की साईबाबा संस्थानचा दैनंदिन कारभार सुरळीतपणे चालणे व साईभक्त व रुग्णांना उच्च दर्जाचे सेवा सुविधा पुरवणे कामी निर्णय जलद गतीने व्हावे याकरिता शासनमार्फत व्यवस्था शिर्डी अधिनियम दोन हजार चारमधील कलम चौतीसमधील तरतुदीनुसार व्यवस्थापन समितीची नियुक्ती होईपर्यंत शासनाच्या अखत्यारीत सहा महिन्यांकरिता रुपये पन्नास लक्ष आर्थिक मर्यादेपर्यंतचे निर्णय घेण्याकरिता समिती स्थापन करण्यासाठी विनंती केली आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने उपरोक्त समिती स्थापन करण्याबाबत मान्यता देण्याची उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांना संस्थान स्तरावरून विनंती करण्यात यावी. सदर प्रकरणी न्यायालयाकडून होणाऱ्या निर्णयाबाबत शासनास अवगत करण्यात यावे अशी विनंती या पत्रात करण्यात आली आहे. साईबाबा संस्थानला शासनाचे व्यवस्थापन समिती संदर्भातले पत्र प्राप्त झाले असून त्या संदर्भामध्ये विनंती अर्ज न्यायालयामध्ये दाखल करण्यात येईल. साईबाबा संस्थानच्या सध्याच्या तदर्थ समितीची बैठक घेऊन त्यामध्ये न्यायालयात विनंती करण्यासंदर्भात निश्चित केले जाईल. त्यानंतर साईबाबा संस्थान न्यायालयामध्ये विनंती करेल अशी प्रतिक्रिया साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. आता या संदर्भामध्ये न्यायालय काय निर्णय देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी Mobin Khan, my news, Shirdi.